नमस्कार, ॲप मराठी न्यूजमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर आज या ठिकाणी परिटवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी आमरण उपोषण चालू आहे. ते उपोषण कशा संदर्भात आहे आपण माहिती जाणून घेणार आहोत. विद्युत प्रकल्पामुळे हे जे असंख्य झाडांची वृक्षतोड झालेली आहे, या वृक्षतोडीचा जाहीर निषेध म्हणून या ठिकाणी हे उपोषण आहे. खऱ्या अर्थानं तुकोबारायांनी सांगितलेलं आहे की वृक्षवल्ली आम्हा सोयरे, पक्षीही सुस्वरे आळविती. जर वृक्ष असतील तरच आपण पुढं जगू शकतो, आपल्याला ऑक्सिजन भेटू शकतो. जर वृक्ष नसेल तर पाऊस वेळेवर पडणार नाही. याकरिता देखील हे उपोषण अगदी महत्त्वाचं आहे. तर जाणून घेऊयात ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया.
आज या ठिकाणी परिटवाडीच्या क्षेत्रामध्ये जो सौर ऊर्जेचा प्रकल्प होत आहे, वास्तविक पाहता हा प्रकल्प एखाद्या डोंगराळ भागाच्या ठिकाणी असतो, म्हणजे लोकवस्तीपासून दूर असायला हवा, परंतु तो अतिशय लोकवस्तीमध्ये घेतलेला आहे. याचा दुष्परिणाम असा होतो आहे की जवळ जी लोकवस्ती आहे त्यांच्या घरांचे जे म्हणजे फ्रंट आहे घरांचा, तो अगदी सौर ऊर्जेच्या या प्लेटच्या दिशेला आहे. त्याच्यामुळं त्याचं जे रिफ्लेक्शन आहे ते पूर्णतः त्या घरांच्या समोर जे समजा आपण घराच्या बाहेर पडलो की लगेच आपल्याला ते दिसतंय, त्याच्यामुळं त्याचा त्रास डोळ्यांना होतो आहे. त्यासाठी आम्ही जे आंदोलक आहेत त्यांची मागणी एकच आहे की बाबा त्याच्याकडं एक संरक्षक भिंत अशी असली पाहिजे की ती जी उंची असली पाहिजे, जेणेकरून ते आपल्या प्रत्येक घरातून बाहेर पडणाऱ्या लोकांच्या डोळ्याला ते त्याचं रिफ्लेक्शन येणार नाही. हा एक महत्त्वाचा विषय आहे. त्याच्यानंतर ह्या क्षेत्रामध्ये जे वृक्षतोड केलेली आहे, वास्तविक पाहता प्रत्येक माणसाला जगण्यासाठी जो ऑक्सिजन लागतो ते ऑक्सिजनची किंमत जर माहिती असेल त्या प्रकल्पधारकाला तर त्यांनी ताबडतोब त्या वृक्षतोडीची विनापरवानगा, कुठलीही परवानगी न घेता त्या ठिकाणी वृक्षतोड केलेली आहे. जवळजवळ 60 एकरामध्ये ती वृक्षतोड केलेली आहे. त्याच्यामुळं साहजिकच या ठिकाणचं ऑक्सिजन लेवल तो नक्कीच कमी होणार. पण मला माझी अशी विनंती आहे ती त्याच्या बदल्यामध्ये त्या तोडलेले तर ठीक आहे, आता तोडले तुम्ही, पण त्याच्या बदल्यामध्ये राशीन ते परिटवाडी आणि जे ग्रामपंचायत जो एरिया आहे वाडीचा, याच्यामध्ये जेवढे पण रस्ते आहेत त्या रस्त्याच्या दुतर्फा एक चांगल्या पद्धतीचे वृक्ष लागवड करून द्यावी, जेणेकरून इथली ऑक्सिजन लेवल या ठिकाणी वाढली जाईल. आणि दुसरा विषय महत्त्वाचा, राशीन आणि परिटवाडी जो रस्ता आहे ह्या रस्त्यामध्ये ह्या प्रकल्पामधून जे तयार होणारी 33 kVची वीज आहे ती 33 kVच्या लाईनमधून जाणार आहे. ती 33 kVमधून जाणारी जे पोल रवलेले आहेत आणि जे लाईन टाकलेले आहे ते एकदम रस्त्याच्या कडेला आहेत, जे की साईड पट्टीवर, जेणेकरून भविष्यात आणि त्याचं काम पण निकृष्ट दर्जाचं झालं एकदम, सहजासहजी ते वारं आलं तरी ते म्हणजे डगमगत आहेत. कधी काळी रस्त्याने जाताना येताना त्याच्यामुळं अपघात होऊ शकतो आणि ही 33 kVची लाईन आहे, म्हणजे खूप हेवी आहे. त्याच्यामुळं मला असं वाटतं की आम्ही जी मागणी केली की एक तर ती लाईन हटवली पाहिजे, एक तर ते अंडरग्राऊंड करा, म्हणजे केबल टाकून करू शकता किंवा त्यांच्या पद्धतीने काही करू किंवा ते शिफ्टिंग करू शकता. म्हणजे ह्या पद्धतीने ह्या प्रमुख ज्या मागण्या आहेत, महत्त्वाची मागणी हा प्रकल्पासाठी जो लहान रस्त्याच्या कडेला दुतर्फा वृक्ष लागवड करून देणं आणि त्याचं संगोपन करून देणं ही जबाबदारी हे प्रकल्प संचालकाची असली पाहिजे. आणि ही एकदम रास्त मागणी अख्खं संपूर्ण ग्रामस्थांची पण आहेत. त्याच्यामुळं मला असं वाटतं की या प्रकल्पासाठी जे उपोषणकर्ते आम्ही बसलो आहेत, जोपर्यंत तुम्ही ह्या मागण्या पूर्ण आमच्या मान्य करत नाही आम्ही इथून हलणार नाही. ही जबाबदारी आणि दक्षता संपूर्णपणे तालुका प्रशासन आणि जिल्हा प्रशासनाने सुद्धा घ्यावी आणि जे महावितरण आहे त्यांनी पण याची दक्षता घेतली पाहिजे. कुठल्या प्रकारच्या परवानग्या न घेता हा प्रकल्प या ठिकाणी प्रोजेक्ट राबवला जातो आहे, याचा आम्ही तर तसा निषेध करतो आणि याच्यावर कठोर कारवाई पण झाली पाहिजे. हीच आमची या प्रमुख मागणी आहे आणि या मागणीला आमचा न्याय मिळाला पाहिजे हीच विनंती आहे. धन्यवाद.
ह्या सौर प्रकल्पाचा इथल्या पर्यावरणावर आणि माणसांच्या जीवनावर जो दुष्परिणाम होणार आहे, हा दुष्परिणाम टाळण्यासाठी या ठिकाणी झालेल्या झाडांची वृक्षतोड ह्याच्यामुळं नवीन झाडं लावून द्यावीत ह्या मागणीसाठी ही प्रमुख मागणी असणार आहे. ह्या मागणीसाठी या ठिकाणी आज आमरण उपोषण करण्यात येत आहे. सौर प्लेट लावलेले दिसत आहेत. ह्या सौर प्लेटमुळं लोकांच्या डोळ्यांवर रिफ्लेक्शन येतं आहे. त्याचा परिणाम असा होतो आहे, जर त्या प्लेटकडं असं 5 मिनिट जर पाहिलं डोळ्यांनी, उघड्या डोळ्यांनी जर पाहिलं आणि नंतर जर दुसरीकडं अंधारातल्या कुठल्या ठिकाणी पाहिलं, घरात जाऊन जर पाहिलं तर दिसत नाही. जसं सूर्याकडं पाहिल्यावर जरा वेळ दिसत नाही तसं ह्याचं रिफ्लेक्शन डोळ्यावर पडतं आहे. मग ह्यासाठी हीट वाढू नये, उष्णता वाढू नये पर्यावरणातली, ह्यासाठी झाडांची खूप गरज आहे. त्याचबरोबर आता या ठिकाणी जे त्यांनी लाईटची लाईन लावलेली आहे, ह्या लाईनच्या खाली असणारी पहिली झाडं यांनी कट केलेत, तोडलेत झाडं. भविष्यात ह्या ठिकाणी अजून झाडं येणार आहेत. निसर्गतः ते झाडं उगवतात, पण ती झाडं पुढं जाऊन परत हे कट करणार, कारण त्यांची वरून लाईन गेलेली. तर हे होऊ नये म्हणूनसाठी ही जी खांबाची लाईन आहे, लाईटची जी लाईन आहे, ह्या लाईनची व्यवस्था कंपनीने करावी. एक तर ही इथून शिफ्ट करा किंवा अंडरग्राऊंड करा, अशी मागणी आहे.
ही उपोषण चालू आहे वृक्षतोडीच्या ह्याच्यात तर विरोधात तर उपोषण आमरण उपोषण चालू आहे. तर अख्खी परटवाडी सगळे उपोषणासाठी बसलेले आहेत. तर ह्यासाठी आमच्या परटवाडी ग्रामपंचायतचा आणि सरपंच नात्याने पाठिंबा ग्रामपंचायतचा याला राहील, जाहीर पाठिंबा राहील.
जो सौर ऊर्जेचा प्रकल्प चालू आहे त्याचे बाजूलाच माझं घर आहे. तर माझ्या घरावर मध्ये वादळ झालं होतं. त्या वादळामध्ये कंपाऊंडच्या शेजारी असलेलं झाड आणि त्याच्या शेजारी गेलेला पोल हा माझ्या आतमध्ये म्हणजे घराच्या बाजूला पडलेला आहे. तरी ह्या गोष्टीला 1-1.5 महिना झाला, तरी पण कोणी दखल घेतलेली नाही अजून. तो पोल जो पडलेला आहे ना, तो अजून तसाच उभा आहे, त्याच्याकडे अजून कोण बघायला आलेलं नाही. चुकून नशिबाने काय जीवितहानी झाली नाही, पण झाली असली तर ह्याला जबाबदार कोण? अजून 1-1.5 महिना झाला तरी तो पोल तसाच उभा आहे अजून, त्याच्याकडे बघायलासुद्धा कोण आलेलं नाही. तर याची दखल घेण्यात यावी.
आणि ही लावलेली झाडं कमीत कमी 3 वर्ष त्याचं संगोपन केलं पाहिजे. ते संगोपन कसं केलं पाहिजे याचे डिटेल्स आम्ही त्यांना पत्राद्वारे कळवले आहेत. त्याचप्रमाणे प्रकल्पासाठी लागणारी जे मनुष्यबळ आहे, हे मनुष्यबळ ही खूप मोठ्या प्रमाणात लागणार असतं आणि त्यामध्ये जे स्थानिक लोक आहेत त्यांना 70% प्राधान्य देण्यात यावं अशी आमची ही पण मागणी आहे. आणि ह्या सर्व मागण्या पूर्ण होईपर्यंत हे आमचं आमरण उपोषण चालू राहणार आहे.
आपल्या परिटवाडी गावामध्ये जो हा प्रकल्प चालू आहे, याच्या मागण्यासाठी जे आमरण उपोषण चालू आहे, या सर्व मागण्या तर सगळ्या सर्वजणांनी मांडलेल्याच आहेत. प्रत्येक वेळेस काय त्या मांडण्याची गरज नाही. यासाठी माझा पाठिंबा आहे आणि सर्व मान्य लवकरात लवकर मागणे व्हावं, मान्य व्हावं याच्यासाठी आम्ही उपोषणाला बसलेलो आहे. प्रशासनाने लवकर दखल घेऊन जे काय असेल ते आम्हाला लेखी आश्वासन देऊन उपोषण संपवण्यात यावं एवढी विनंती करतो.
तहसीलदार साहेब, BDO साहेब आणि पोलीस स्टेशनला पत्र दिलं होतं की या ठिकाणी तापमानाचा पारा हा 50 अंश सेल्सिअसपर्यंत गेलेला आहे आणि या ठिकाणी तापमान वाढून उष्माघाताने कित्येक लोकांचा मृत्यू होत आहे. त्यामुळे या ठिकाणी या प्रकल्पाच्या कंपनीने या परिसरामध्ये 500 ते 1000 जे झाडे असेल, जांभळ असेल, आंबा असेल किंवा लिंबाचे झाडं असेल, ती झाडं तोडले ते त्या झाडं तोडल्यामुळे या ठिकाणी प्रदूषणाला खूप मोठ्या प्रमाणात प्रदूषण झालं आहे. या गोष्टीचा त्या कंपनीने विचार करावा.
या ठिकाणी जो सौरचा प्रोजेक्ट चालू आहे, या ठिकाणी 60 ते 65 एकर क्षेत्रामधील आणि याच्या पलीकडे 14-15 एकरामधील जे वृक्षतोड झालेली आहे, त्यामुळं एकतर आमच्याकडे दुष्काळी परिस्थिती असून झाडांची कमतरता आहे, त्यामुळं पाऊस पर्जन्यमान कमी होत असतं आणि ही वृक्षतोड झाल्यामुळं आम्ही या कंपनीला या बदल्यात झाडं जेवढी झाडं तोडलेली आहेत तेवढी परत लावून देणे आणि त्याचे 3 वर्ष संगोपन करणे या विषयावर आम्ही आमरण उपोषण या ठिकाणी करत आहोत. याच्या आधी त्यांना लेखी आम्ही नोटीस दिलं होतं, परंतु त्यांनी काही त्याची दक्षता घेतली नाही. त्यामुळं आम्हाला नाविलाजाने उपोषणाला बसावं लागतं आहे आणि त्यांनी जर आमच्या मागण्या मान्य केल्या तर आम्ही उपोषण सोडायला तयार आहे, परंतु मान्य नाही केलं तर आम्ही याच्यापेक्षा अधिक उग्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
वतीने माझ्या उपोषणाला सक्रिय पाठिंबा आहे.